Mahashivratri vishesh mahadev आणि पार्वती मातेची कथा. माता पार्वती आणि महादेव यांचं प्रेम संपूर्ण जगाला माहितीच आहे. असं म्हणतात की त्यांचं प्रेम फक्त एका जन्माचं नव्हे तर जन्मोजन्मीचं होतं. अशा अनेक पौराणिक कथा देखील ऐकायला आपल्याला मिळतात, जिथे स्वतः देवी देवतांनी भोलेनाथ यांचं प्रेम वर्णन अनोख्या पद्धतीने केलं आहे. कदाचित याच कारणास्तव महादेवाने अर्धनारी नटेश्वर हे रूप धारण केले होते आणि माता पार्वती त्यांच्यात विलीन झाल्या होत्या. तर आज आपण महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर माता पार्वती आणि महादेव यांच्याविषयी त्यांच्या लग्नाची एक कथा जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. महादेवांना मिळवण्यासाठी माता पार्वतीने कठोर संकल्प केला होता. माता पार्वतीने भगवान शिवाला आपले पती मानले होते. तिचा निर्धार होता की तिचे लग्न झाले तर भोलेनाथासोबतच होईल. दुसरीकडे देवांनाही तेच हवे होते. देवतांनी माता पार्वतीच्या विवाहाचा प्रस्ताव कामदेवाकडून भगवान शिवाकडे पाठविला होता, ज्याला भोलेनाथांनी नाकारले होते आणि तिसऱ्या डोळ्याने त्या कामदेवाला नष्ट केले होते. पण माता पार्वती यांच्यापासून परावर्त कधीच झाल्या नाहीत. त्यांनी कठोर तपश्चर्या सुरू केली आणि हरितालिकेचे व्रत केले आणि भगवान शिवाला प्रसन्न करून घेतले. माता पार्वतीने जेव्हा हरितालिकेचे व्रत केले तर या तिन्ही लोका देवी पार्वतीच्या तपश्चर्येने सगळीकडे हाहाकार माजला. पर्वत डगमगू लागले. देवदेवता भगवान शिवाकडे मदतीसाठी पोचले. भोलेनाथ पार्वतीच्या तपश्चर्येने प्रसन्न झाले होते आणि दर्शन देऊन म्हणाले की मी या राजकुमारीशी लग्न करून घ्यायला तयार आहे, कारण माझ्यासोबत राहणे अगदी सोपे नाही. पण माता पार्वती म्हणाल्या की तिने त्यांनाच आपला पती म्हणून स्वीकारले आहे, आता ती त्यांच्याशिवाय कोणाशीही लग्न करणार नाही. पार्वतीचे हे असीम आणि निस्सीम प्रेम पाहून भोलेनाथांनी लग्नास होकार दिला. पार्वती मातेचा संकल्प पूर्ण झाला होता आणि त्या अगदी महादेवाशी लग्न करण्यावरती ठाम होत्या. त्यामुळे भगवान भोलेनाथांनी प्रसन्न होऊन त्यांना होकार दिला होता. पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान शिव आणि माता पार्वतीशी लग्न करायला तयार झाले होते तेव्हा त्यांच्याबरोबर संपूर्ण जगातील भूत प्रेत पिशाच याखेरीज शिवजींच्या मिरवणुकीमध्ये भूत चुडेल सुद्धा सहभागी झाल्या होत्या. त्यांनीच भोलेनाथ यांना भस्माने सुशोभित केले होते, हाडांची माळ घातली होती.
ही अनोखी मिरवणूक पाहून राणी मैनावती देवी म्हणजेच माता पार्वतीची आई सुद्धा अतिशय भयभीत झाली होती आणि हैराण सुद्धा झाली होती. त्यांनी आपल्या मुलीचा विवाह करण्यास त्यावेळी नकार दिला होता की एका भूतपिशाच्याशी माझ्या मुलीचा मी विवाह करून देणार नाही. त्यामुळे त्या पार्वती मातेच्या आईने या विवाहाला नकार दिला होता. हे बघून माता पार्वतीने शिवाचे हे रूप पाहून पार्वती मातेने त्यांना विनंती केली की त्यांनी विवाह परंपरेनुसार तयार होऊन मगच मंडपामध्ये यावे. यानंतर भोलेनाथ यांनी त्यांच्या विनंतीला मान दिला आणि ते नवरदेव म्हणून तयार झाले. त्यांचे हे अनोखे सौंदर्य पाहून राणी मैनावती सुद्धा चकित झाली. त्यानंतर देवी पार्वती आणि भोलेनाथ यांचे लग्न सृष्टीचे निर्माते श्री ब्रह्माजींच्या उपस्थितीत झाले. पौराणिक कथेनुसार शिव आणि पार्वती यांच्या लग्नाची तारीख म्हणजेच महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. म्हणूनच या विशेष अशा शुभ दिवसाला खूप महत्त्वाचे स्थान आहे. ते म्हणजेच माता पार्वती आणि शिवजी यांचा विवाह महाशिवरात्री दिवशी संपन्न झाला होता. त्यामुळेच या दिवसाला खूप महत्त्वाचे स्थान आहे. महाशिवरात्रीचे हे व्रत केल्याने भाविकांच्या मनातील संपूर्ण इच्छा प्राप्त होतात, त्यांना इच्छित असे फळ प्राप्त होते. कुमारिकांनी किंवा कुमारिका म्हणूनच महाशिवरात्रीच्या व्रताला खूप महत्त्वाचे स्थान आहे. भाविकांच्या मनातील संपूर्ण इच्छा प्राप्त करणारे हे एकमेव व्रत आहे. कुमारिका मुलींना इच्छित वर प्राप्ती होण्यासाठी हे व्रत केले जाते. यासाठी विद्वान म्हणतात की कुमारी मुलींना दैनंदिन कामातून वेळ काढून या महाशिवरात्रीच्या व्रताची पूजा करावी आणि या व्रताची यथासांग सांगता सुद्धा करावी. त्यामुळे त्यांना इच्छित वर प्राप्त होतो अशी सुद्धा मान्यता आहे. त्यांनी महाशिवरात्रीचे व्रत केल्यानंतर कोणत्याही शिवमंदिरात जावे आणि तेथे शिव पार्वती एकत्र आहेत अशा मूर्तीची पूजा करावी. पार्वतीजींना सौभाग्याच्या वस्तूचे दान द्यावे किंवा अर्पण करावे. पार्वती आणि शिव यांना लाल रंगाच्या धाग्याने सात वेळा बंधन करावे. त्यानंतर लग्नासाठीची प्रार्थना करावी आणि सौभाग्यवती स्त्रियांनी या पूजेमध्ये अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मागून घ्यावा. म्हणूनच या दिवशी महाशिवरात्रीचं हे व्रत केलं जातं किंवा उपवास केला जातो आणि अशा पद्धतीने हा उपवास किंवा ही महाशिवरात्रीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.